राम राम काय बाबा कस काय संसार प्रपंचा काय आहे काय रे बाबा संसाराजी आपल्या डोकंवर होतंय का म्हणजे आर मुला बाळाची कोणाची काय आठवणी येत नाही आणि कोण कोणाच नाही कष्ट करून आहे या जीवाला सुख आहे काय प्रपंचात अरे बाबा दोन मुलं आता सर्विसला लागली चार एक बागायत आहे आणि तरी सुद्धा तुझ्या मनाला सुख समाधान शांती नाही मुलं तिकडे सर्व्हिसला बागायत मी घरी करतोय ती सुखानं होईल का नाही सुखाच आहे का म्हणजे कष्ट हे करावं लागणार माझ्या जीवाला नाही अरे बाबा तुझ्या भेटीसाठी येत असताना रस्त्यामध्ये एक जवान एकटाच बडबड करीत चालला होता काय म्हणतो तो काय म्हणतो माहितीये का हे असे जीवन असेल तर मेलेले बरे है? मला वाटलं याच्यावरती काहीतरी वेळ प्रसंग संकट आलेला आहे म्हणून हा जीवाला उदार झालेला आहे आणि बडबड करतोय आपण एक दोन मिनिटं थांबावं त्याचं पूर्ण बोलणं ऐकावं एखादा जर वेळ प्रसंग त्याच्यावरती आला असेल तर त्याचं निवारण करावं आणि नंतर आपण पुढे निघून जावं त्या उद्देशानं एक दोन मिनिट थांबलो तो काय म्हणत होता हे असे जीवन असेल तर मेलेले बरे मरणाची भीती वाटत असेल तर दोन ग्लास पिलेले बरे हाँ? अरे पिऊन पिऊन देह झाला खराब पिऊन पिऊन ध्येय झाला खराब मी आहे पेल्यात माझ्यात आहे शराब अत्तर गुलालाने ताटी माझी सजवावी अत्तर गुलालाने ताटी माझी सजवावी उदळावयाची फुले मदरीत भिजवावी सारेच्या सारे अंत्ययात्रेला सारे पिलेले असावेत चौथे खांदेकरी मात्र सुजित नसावेत सुजित नसावेत सुजित नसावेत काय आहे बाबा रे जर खांदे खांदेकरी सुजित नसतील तर याची प्रेत यात्रा स्मशानापर्यंत व्यवस्थित जाईल का रे लका डाब्यावर घेऊन जाते पहिल्यांदाकोडतरी दा धाब्यावर जातील दारूच्या अड्ड्यावरती जातील नाईन्टी नाईन्टी मारतील आणि तिथून लेझिम खेळत स्मशानापर्यंत जातील खरंय खराय मला सांग तरुण वर्ग जर असा वाम मार्गाला लागला तर गावा आपल्या गावाचं भवितव्य काय रे अवघड आहे गाव आपला निर्वेशनी झाला पाहिजे बरोबर उभी बाटली आडवी झाली पाहिजे म्हणजे बाटलीचा तिटकर आहे की तुला दारूपासून बाटलीपासन कुणाचं चांगलं आहे पण मला असं म्हणायचं आहे त्या बाटलीनं सोडलंय कुणाला हे मला पहिलं सांग काय कळतंय काय सांगतोय उभी बाटली आडवी झाली पाहिजे बाटलीनं सोडलंय कुणाला बरोबर आहे कसं काय ऐकायचंय तुला मग अरे आईच्या दुधाची धार आटली बर आईच्या दुधाची धार आटली तेव्हा चालू केली दुधाची बाटली बर लहानपणी शाळेत जाऊ लागला त्या चालू झाली पाण्याची बाटली बर प्राथमिक शाळेत जाऊ लागला त्याच जा पिऊ लागला थंडेची बाटली बर बर बाध। बर उच्च माध्यमिकला जाऊ लागला त्यास पिऊ लागला बियरची बाटली कॉलेजला जाऊ लागला त्यास पिऊ लागला बाटली ती नाही बरी बाटली म्हणून चालू केली इंग्लिश बाटली त्यानंतर किशाची तिजोरी ताटली म्हणून चालू केली गावठी बाटली अरे गावठी पिऊन पडला आतडी त्याची फाटली दवाखे घेऊन गेले डॉक्टरनं लावली चलाईंची बाटली त्यानं नाही ताण आटली लावली रक्ताची बाटली तोपर्यंत त्याची प्राण आटली प्रेताला आंधोळ घालताना पाण्यात ओतली आत्तरची बाटली सरल्यावरती घातल्यानंतर ओतली राखेलची बाटली तेव्हा त्याच्या जीवनाची समस्या मिटली अशी ही बाटली अशी ही बाटली मला सांग लहानापासून म्हातारा माणसापर्यंत या बाटलीनं पाटला सोडलेला नाही मग तुला तिटक येऊन काय का मातारे अरे जीवन आवश्यक व जे आहे त्या ठिकाणी त्या चांगल्या बाटलीचा वापर करायचा बरोबर शरीराला अपायकारक का आहे थे त्या ठिकाणी त्या बाटलीचा वापर करायचाच नाही बरोबर आहे तुझा मा? या सगळ्या बाटल्या चांगल्या आहेत हो यापैकी एक बाटली वाईट आहे ती म्हणजे दारूची बाटली मग तेच नको आहे या दारूमुळे चित्रेकाचे संसार धुळेला मिळाले होय होय कित्येकांच्या बायका मुलं आई वडील देशो धडील लागली आज आपल्या गावातील तरुण मंडळ सुशिक्षित आहेत मोठमोठ्या हुद्या होते आजच आपल्या गावात मिटिंग घेऊन आजच आपला गाव व्यसन मुक्त करूया म्हणजे झाला चालते चालते व्यसन मुक्त करूया स्वच्छता अभियान राबवूया हजनदारी मुक्त गाव करूया आणि त्यांचा मुक्त सुद्धा गाव करूया गावातलं भांडण गावातच मिटलं पाहिजे हे विचार आपण दोघांनी करून चालेल का नाही चालणार आपले सगळे मित्र बोलूया त्यांच्या कानावर ही गोष्ट घालू आपण त्यांच्या कानावर जर ही गोष्ट घातली तर कोणी मीटिंगला येणार नाही मग आता काय करू प्रत्येकालाही टोचणार आहे त्याच्यासाठी याच्यासाठी आपण कुठेतरी फिरायला जाऊया किंवा बाहेर कुठेतरी जाऊया असं सांगून त्यांना एकत्र जमा करूया आणि नंतर हा विषय त्यांच्या पुढे मांडूया म्हणजे झाला चालेल मी गोरखला बोलवून घेतो घ्या बोला गोरख हे गावचे गोरख रामराम सुहास गावकर आले अजून आहेत काय म मी तुला मातीला सांगायला तस नाही निवांत आहेत का अरे भेटाय तुला खास अरे चल चांगल्या मित्रांनो राम राम। आयला तोंडाचा गुळमट तू तो गु खाल्लाच काय रे काय बोललास बोलता बोलता माया प्रेरणा मिठी मारून तुला भेटायला लागलो आणि काय बोललास तू तु? हा तुला काय वाईट बोललो तेवढं मला सांग चांगलं काय बोललास हे सांग अरे नालाय का तोंडाचा वास गुळमाटी तू म्हणलं गु गुळ खाऊन आलायच काय गुळ म्हणलास का गु खाऊन आलाय म्हणला चुक चिंडवायच काय चिंडवा नवी किंवा म्हण गुळ खाल्लायच काय म्हणलं बोलवणं एक महत्वाचं कारण आहे काय रे काय झालं रात्र दिवस काबड कष्ट करायचं ना आपल्या पोटाचं टीच बरखळगा भरायचा म्हणजे आपल्या आयुष्यात लागलेलं आहे माणसाच्या जीवनातून माणसानं प्रत्येक गोष्टीतला हा अनुभव घेतला पाहिजे येणंच गरजेचं आहे सार नको अति झालं की माती होती बरोबर आहे ना होय मग याच्यासाठी बोलवले की आज आपण आपल्या जीवाची मुंबई करायची कुठंतरी जायचा तुम्ही मित्र म्हणायचं ऐकिच नव का रे देखा, तू ते ते का तू तसा तो रुब्यात असा तो ताण्यात असा अरे पण झाले काय हा काय झालं हा अरे एवढी मोठी एवढी मोठी माझी मिरवणूक आता चार दिवस चालू आहे त्या मिरवणुकीत तुम्ही कोण आला नाही काय झालं तुम्हाला मित्र म्हणायचं कसं मला सांग अरे हाम खोरा जीवा भावाचे मित्र आपण दोघ की एक घास असला तर दोघ वाटून खातोय होय एक कप चहा असला तर दोघ जण वाटून पितोय अरे आज सकाळची गोष्ट हटेल तर मला तुझं ध्यान झालं कसं काय रे अरे तिथे मग मागवून घेतला बा आणि कप कपात बसी वताना थोडा टेबल वर सांडला बा आणि मग मला तुझं ध्यान झालं कसं काय रे अरे याच ठिकाणी माझा मित्र सव्वास पाच जर असता तर टेबला सांडलेला चाटून पेला असता तसं वे। ये लगा, तुझा काहीतरी गैरसमज होतोय ना तस नाही पेक्षा आम्ही हो दोघांनी अर्धा अर्धा वाटून पेलो असतो असं मला मना बर। मला एक सांग मिरवणूक कशाबद्दल होती अरे मिरवणूक कशाबद्दल तुला आहे का नाही माझं शिकारी शिकार है। है। शिकारी आहे हाय का नाही होय आता माझ्या आजोबा बर आजोबा आता बहिष्कार झाल्यामुळे त्यांच्या हातची एक जुनी तलवार आहे बर बर आणि ती तलवार भिंतीला टांगून ठेवलेली हा घरातल्या विचार केला म्हणलं घरात एकटा गोरखे आहे बरोबर आहे त्याला जरा या तलवारी बद्दल समजावून सांगूया बर मला संध्याकाळी सगळ्यांचे जेवण हे झालं मला बोलवून घेतलं हा आणि म्हणले गोरख घरात सगळ्या वस्तूला हात लावू बर पण ही भिंतीला टांगून ठेवलेली जी तलवार आहे हा या तलवारीला कधी हात लावू नको काय म्हणून विचारायचं नाही का रे विचारलं की आजोबाला म्हणलं काय भानगड या तलवारीचे हा तर म्हणले या तलवारीच्या पाठीमाग फार मोठा इतिहास आहे कोणता रे मी म्हणलं काय भानगड आहे तर या तलवारीचा नेम असा आहे ही जर तलवार हातात घेतली तर वाघाची शिकार करायची मगच घरी यायचं काय वाघाची शिकार करूनच घरी यायचं बर आता आजोबाला समजावून सांगितलं हा ब्रेड खाऊन मला अंगुपती चाल ये ना बरोबर आहे आणि ह्या तलवारीला मी मराय कशाला हात लावायचो झालं शेलाबाड केला पण जिकडे तिकडे सगळे उठून गेले दोन दिवस गेलं बर आणि घरात उन्हाचा एकटाच बसलो होतो दुपारचा दुपारचा बर काय माझ्या डोक्यात खूळ पेटलं आणि काय केलं रे उठलून ती तलवारच हातात घेतली काय तलवारच हातात घेतली बघ रे आणि पुन्हा माझ्या ध्ये आलं आजोबाने सांगितलं ही तलवार हातात घेतली की वाघाची शिकार केल्याशिवाय घरी परत यायचं नाही बरोबर नाही म्हणलं या तलवारीचं नाव जाऊ देणार नाही हा तलवारीचं नाव गेलं की आजोबाच जाणार गेला आता आजोबाचं नाव गेलं की घराण्याच गेलं घराण्याच गेलं गावाच गेलं एवढा मोठा म्हणलं माझ्या हातनं गुन्हा होऊ देणार नाही बर ते तलवार हातात आजोबाची होतीच हा गेलो जंगलात शिकारीला म्हणलं वाघाचे शिकार करूनच घरी परत पण काय दोन दिवस मी रानात फिरलो सगळे जंगलला जंगल फिरून बघितलं बर पण वाघ काय मला घावायला का तयार नाही म्हणजे दोन दिवस जंगलात फिरत होतात पण तुला एकही वाघ भेटला नाही कुठं आर दिसला सुद्धा नाही मला काय वाटतंय माहिती आहे काय का रे जंगलातले सगळे वाघ मिळून हा आमचं लागेल असतील तुझ्या घरात कोण शहाणा आहे का राशन कार्ड आहे काय झालं आल्या काय मीटिंग ती घ्यायला त्यांची ग्रामपंचायत आहे अरे पोटाचं भक्ष कुठेतरी गेले असती काय म्हटलं पण वाघाचा शिकार करूनच घरी पर्यंत आता म्हणलं ती जंगल सोडलं दुसऱ्या जंगलात गेलो पुढच्या हा बर पुन्हा दोन दिवस फिरलो पण वाघ घावायला तयार नाही अरे बाप रे मग रे आता म्हणलं पर्याय नाही आजोबाला शरण गेल्याशिवाय म्हणलं गत्यंतर नाही बरोबर आहे आता मला सांग शरण आलेल्या माणसाला कोण मरण दिल का नाही देणार समजावून सांगायचं मी तलवार हातात घेतली माझ्या हातन गुन्हा झालाय बरोबर मला एवढ्या बार माफ करा हा असं म्हणून नाराज होऊन मी घरी परत यायला लागलो होतो माघारी बर पण डोंगरात खाली उतरताना हा रोडच्या बाजूला मला एक करवंदाची जाळी दिसली रस्त्याच्या बाजूला बर आता असं मी घरी चाललोय म्हटलं तसं पण घरी चाललोय होय सज त्या करवंदीच्या जाळीत मी वाकून बघितलं बर तर आत वाघ झोपला काय टक्करच्या जाळी बहुतेक तुला भिरून झोपला असता हा च्या माईला म्हणलं मला भिऊन म्हणलं माझ्या आजोबाच्या तलवारीला भिवून जाळी झोपलाय बरोबर आता वाघ दिसलाय म्हणलं मी त्याच्या बाला उडीन का आजीबा सोडणार नाही बरं त्याशिवाय माझ्या हातात आजोबाची तलवार आहे होय हे ह्या काय कोपऱ्यात कालवत करा ओसात बोलायला गेलाय वय हे खरा उडतील काय वाघाची शिकार आता ही म्हणलं वाघ मला बर वाघाला म्हणलं उठवायचं नाही काय वाघ जर उठला पळून गेला तर मला घावल का, का। नाही गावणार झोपलेल्या जागेला शिकार करायची कशी रे शांत वाघ झोपलेला बर आजोबाच्या हातात तलवार होती बरोबर गेलो असा शेपूट उचलला वाघाचा कापला पोट टाकला खाद्यावर लागलो पाचगावच्या वाट्याला बर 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 आता शिव जवळ गेलो हा आणि मला गुरुराख्या पोराने बघितलं शिवावर हर बर त्यातलं पोरग गावात पळत गेलं शिवावर ना बर आणि पंचानी सांगितलं म्हणले गोरख पाचेगावकरांना आजोबाच्या पाठीमागं म्हणले गोरख पाचेगावकरांन वाघाची शिकार करून आणल्या बर बर सगळ्या पंचाने विचार केला म्हणजे थांबवा त्याला तिथं शिवावरच थांबवा कशासाठी रे मला बळी द्यायचा होता शिव तरी थांबवा था म्हटले अरे तिथन वाजत गाजत मिरवून काढली तुला सांगतो वजर चौड्याला झाली पाचगावला झाली किडी बिसरीला झाली बर बर रात्री गवारला झाली हा आज संध्याकाळी तिकडे जत तालुक्यात आहे बर पण त्या मिरवणुकीमध्ये तुम्ही नव्हता याची मला खंत वाटते गोरख या मिरवणुकीमध्ये आम्ही नव्हतो या गोष्टीची खंत वाटू देऊ नका वाईट वाटते रे अरे वाघात शेपूट कापून आणला तर एवढा मोठा सत्कार तुझा केला मग जर का समज त्या वाघाचा मुंडकच कापून आणला असता तर किती मोठा सत्कार केला असता रे तुझा बरोबर आहे का रे आईला तू मेन मुद्द्याच का बरोबर मी त्या वाघात मुंडक आणणार तो सुवास मग काय झालं रे अरे मुंडका अगोदरच नेलं होतं म्हणजे मेलेल्या वाघात असे फुट कापून आणाय घेत शिरदेल काय म्हणतो चित्त्या वाघाचा नाही का तर जाऊन मर म्हणतो रे रात्रीच मी घर बार जागा करतो बाहेर जाण्यासाठी असल्या बागाची शिकार केल्यावर गावोगावी मिरवणूक काढली मग का तुझ्या आस्था फिरवली त्या का मिरवणी काढली नालाय का गा घरातला गा नेम सांभाळत जा काय रे आजोबाच्या तलवारीला हात लावला तर एवढा शिकारीचा प्रसंग मोठा आला खरंच आहे गोरख वडील आहे का रे अरे वडील वारले नाहीत काय काय करत होता आमचे वडील तुझ्या बरोबर ते हलगी वाजवत होते पाया पडून सांगतो हालगीला एवढा हात लावू नको रे नाहीतर बैल वाजवायचा म्हणलं चांगलं काहीतरी बोलची म्हणजे घरातल्या वस्तूला हात लावू मी तीच करत फिरिन वेगवेगळ्या तुझ्या मागे तसलं लागल आपण ते जमलोय होय कुठं तर जायचं आपले चौथे मित्र बिशेला बोलवा त्याचा विचार काय बघा बिशेला बोलवा ए मिशा मिश्या न बिशे बालम अरे बालम पा अनुभव माणूस राहायला ला आम्हाला फिरायला जायचा पैसेवाला माणूस पाहिजे जाय तिकडे पैसा देत नाही पैसा मग तु काय तू येतो का आमच्या सन फिरायला माझ्या डोक्याला टेन्शन आहे जास्त बोलायला नाही कशाच रोज तुला टेन्शन काय रे काय टेन्शन आहे शिरडे लांडग्यान खाल्ली काय दोन मारले ती तशी त्याच मला राग नाही ते आठवलंय काय तुला मग बायको सोडून गेल्या दहा वर्ष झालं कोणाला मुलं बाळ घेऊन गेलो कोणाला घेऊन माझे भावा घेऊन गेले नाही म्हणजे काय नेमका तुझ्याकडे काय चुकतंय दारू फिरतोय म्हणून तुला काय अक्काला का दारू कोणाचा सरळ दारू सोड सोडकी आणि प्रपंच कर तुमचं ऐकलं तर माझ्या डोक्यात प्रकाश पडलाय आणि मग काय झालं आई आहे पंच्याहत्तर वर्षाची मग लगा आईकडे आले बघा लगा आई जळ मग जळ नाही थटली गे काय गर मग उघडायला मग आता आय म्हणजे जा बायकोचा गोमूत खाजा आणि तेवढे घेऊन या जा आय कुणी सांगितलं बा आई दोन महिने खाजा पण बायको घेऊन या जा तसंच खावा म्हणतो बायको ज्याला बायको आहे त्याच नाही हालकुथवाय ना बायको गेल्यापासून माझा हातावरच चालला आहे रे हातावर म्हणजे मग जेवण खाणं सगळं जेवण खाणं म्हणजे हातावर बायको आणायच नाही फिराव आता परत बघ कुठे फिरायला फिरायला जायचं बोला विषय ये बाबा